Khasdar Times news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोळसा गावात पद्माबाई डबेराव यांचे घर आगीत जळून खाक. अकोला जिल्ह्यातील कोळसा या गावात दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन ते तीनच्या सुमारास मुसळधार पावसात विजेच्या कडकडाटामुळे शॉर्टसर्किट होऊन गावातील पद्माबाई विजयसिंह डबेराव यांच्या घराला भीषण आग लागली. या आगीत घरातील सर्व सामान जळून खाक झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीच्या वेळी पद्माबाई आपल्या मुलीकडे गेल्या असल्यामुळे घर रिकामे होते. शेजाऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत घरातील गहू, कपडे, एलईडी टीव्ही, कपाट, कूलर यासह इतर सर्व साहित्य जळून गेले. पद्माबाई डबेराव या एकट्याच राहतात. त्यांचे पती काही वर्षांपूर्वी निधन पावले असून मुलगा नसल्याने त्या मजुरी करून उपजीविका चालवतात. अशा परिस्थितीत त्यांचे घर पूर्णपणे जळाल्यामुळे त्यांच्यावर मोठे संकट ओढावले आहे. या घटनेची माहिती शिवसेना उद्धव ठाकरे गट चे उपजिल्हा प्रमुख संजयभाऊ शेळके व विकी बोरसे यांनी तात्काळ ग्रामपंचायतीला दिली. सरपंच व सचिव यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला व शासकीय मदतीचे आश्वासन दिले. तसेच संजयभाऊ शेळके यांनी बाळापूर मतदारसंघाचे आमदार नितीन बापू देशमुख यांच्याशी संपर्क साधला असता आमदारांनी पद्माबाई यांना मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. गावकऱ्यांनी शासनाकडून तातडीची मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. खासदार टाइम्ससाठी अकोला येथून अब्दुल साबीर यांची रिपोर्ट.
मदतीला कोणीतरी या साहेब, माझ्या घरात पूर्ण आग लागली. पाण्यामुळे घरात शॉर्ट झाला, कपडे जळले, वाकड्या जळल्या, खा- धान्य पण जळलं, भांडे पण जळले, काहीच नाही. कोणीतरी माझ्या मदतीला या, माझी मदत करा. हात जोडून माझी नम्र विनंती आहे.
डबेराव, राहणार कोळसा, यांच्या घराला काल दिनांक सोळा नऊ रोजी रात्री अचानक आग लागल्यामुळे त्यांच्या घरातील सर्व सामान, खाण्यापिण्याचे धान्य जळून खाक झाले. त्या काही कारणाने बाहेरगावी गेल्या होत्या, परंतु शेजारी पाजारी लोकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ते आग विझवली, परंतु त्या आगीमध्ये त्या बाईचे फार मोठे नुकसान झाले. शासनाने त्यांना एक भरघोस मदत द्यावी अशी शासनाला त्या बाईच्या वतीने आम्ही विनंती करतो.
वीडियो देखने के लिए धन्यवाद। ऐसे ही जुड़े रहे हमारे साथ, लाइक करें, शेयर करें और हमारे चैनल khasdar times को सब्सक्राइब करें। साथ ही देश और दुनिया की ताज़ा खबरें जानने के लिए हमारी website W W W dot khasdar times dot com पर विजिट करें। इसके साथ ही अगर आप khasdar times से जुड़ना चाहते हैं अथवा पत्रकार बनना चाहते हैं तो स्क्रीन पर दिए गए नंबर पर संपर्क करें। धन्यवाद।